45 डिग्रीमध्ये काम केलं आम्ही. ते सुद्धा मोमेडियन आहेत. ते आमच्यासोबत राम मंदिरात दर्शन घ्यायला आले होते.
अरे वा.
आणि जेव्हा डबिंगला गेलो, आता फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स, डबिंग म्हणजे काय हे माहिती नाही. मेकअप जो मॅन असतो ना तो पण शॉक झाला मला बघून. मेकअप जो मॅन असतो ना तो पण शॉक झाला मला बघून. तर मी रावणच्या मेकअपसाठी गेलो तर कपडे घातले, तर परत फर्स्ट टाइम प्रवास केला विमानाने. हा, ते पण
नमस्कार मंडळी, आज आपण Mission Ayodhya या चित्रपटात काम केलेल्या कलाकाराला भेटणार आहोत. नाव आहे यज्ञेश काळे. यज्ञेश, मिशन अयोध्यामध्ये काम केलं असते, कसा होता अनुभव, काय सांगशील?
हो, खूप छान अनुभव होता. म्हणजे पहिला चित्रपट होता माझा हा आणि तो पण Marathi चित्रपट. काम करण्याची संधी भेटली, ते खूप चांगलं वाटलं. म्हणजे आता मी नॉर्मल असा व्हिडिओ वगैरे बनवतो इंस्टाग्राम वगैरेवर, तर त्याच्यावर ते मोबाईलच्या कॅमेरा पुढं काम करणं आणि त्या चित्रपटाच्या कॅमेरा पुढं काम करणं हे खूप म्हणजे फरक आहे त्याच्यामध्ये.
हां, फरक.
आणि ते काम करता असताना म्हणजे खूप आम्ही मेमध्ये शूटिंग केली, मे जून या टायमाला.
तुझ्याकडे चित्रपट आला कसा तो?
चित्रपट आला कसा म्हणजे चालू होता प्रयत्न, ऑडिशन वगैरे सगळं देणं चालू होतं. तर ऑडिशनला गेलो मी दादरला.
हां,
तर तिकडे गेलो तर तिकडे भरपूर मुलं आली होती. तर त्यांच्यामध्ये मी बसलो आणि त्यांच्यामध्ये मीच एकटा वेगळा, हायटेड वगैरे सगळा. मी बोला आता हे सगळे बारीक मुलं, आता सिलेक्शन कसं होणार नाही का, काय ह्याच्यामध्ये सिलेक्शन करणार ते लोकं. तर गेलो बसलो, तर ते मला विचारलं तू काय काय आधी काय काम वगैरे केलं आहे. बोललो हो सर, आधी केलं आहे वगैरे काम. मग ते मला बोलले तू असा काय करशील की आम्ही इम्प्रेस होतो तुझ्यावर आणि तुला घेऊ चित्रपटामध्ये. मी बोललो सर तुम्ही जे बोलाल ते कराल मी. तर मला म्हणले की तू गाणं गा.
बरं.
आता गाणं गा म्हणजे आता समोर एक 50 लोकं बसली होती आणि त्यांच्यासमोर गाणं गाणं, आणि तो असा होतो ना, मी जिकडे उभा होतो ना, म्हणजे असं हलकं काय बोललो ना मी का ते सगळ्यांना ऐकायला जात होतं, एकदम शांतता होती ती.
हां हां, शांतता.
तर तिकडे गाणं बोललो,
कोणतं गाणं बोलला?
एक छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गाणं बोललो होतो मी.
थोडंसं गाऊन दाखव ना. नाही आठवत?
नाही नाही, मग ते गाणं बोललो मी, तर ते मला बोलले ठीक आहे करू. आता जेव्हा पिक्चरमध्ये काम करतो तर ते लोक आपलं बघतात की याचे एक्सप्रेशन कसे आहेत, हा कसा हावभाव करतो, काय करतो काय नाही करत. तर त्यांचा एक सीन होता पिक्चरमध्ये, एक सीन आहे म्हणजे घाबरणार, म्हणजे सगळे पूर्ण घाबरतात, किडनॅप होतात, तो एक तसा सीन आहे.
बरं
तर त्यांनी तो सीन तिकडं त्यांनी प्ले करायला सांगितला. तर आम्ही एक 18 पोरं होतो टोटल त्याच्यामध्ये. तर त्यांनी मला तो एक सीन करायला सांगितलं तसा की तू घाबर, रडून दाखव आम्हाला, तर आम्ही सिलेक्ट करतो. तर तो सीन केला, त्यांना आवडला, ते चांगलं शाबास वगैरे मला बोलले. त्याच्यानंतर ते मला म्हणले की चित्रपटामध्ये गाणं आहे, त्या गाण्यामध्ये तुला असं काय करू शकतो तू, ते करून दाखव मला. तर मी बोललो गाणं म्हणजे मला डान्स बिन्स एवढा काही येत नाही. बोललो आता सगळे बारीक बारीक आणि दिसलं तर मीच एकटा कॅमेरामध्ये सीन. ते बोलते तू कॅमेरामध्ये, आता कॅमेराचं एक हे असतं, लेन्स असते, त्या लेन्सच्या हिशोबाने हाईट सगळं सिलेक्ट करतात ते लोकं. तर मला बोलले की तुला रावण बनवतो आम्ही.
बरं.
आता रावण म्हणजे बोलतात ना 10 तोंडी रावण, त्याची हाईट, त्याचा अंग बिंग एकदम खतरनाक असतं. तर त्यांनी तो पण एक तिकडं सीन प्ले केला. तर ते मला बोलले की झाला सिलेक्ट तू करून. तर ते सांगताना नाही का ते सांगतात कुठं कुठे शूटिंग होणार, ते बोलले फिल्म सिटी. आता फिल्म सिटी कधी बघितली नव्हती आधी लहानपणी खूप, तेव्हा काय माहिती नव्हतं. तर फिल्म सिटी बघितली. परत फर्स्ट टाईम प्रवास केला विमानाने, हा ते पण अयोध्याला, आणि घरच्यांसोबत, आजी वगैरे पप्पा सगळ्यांना स्वप्न होतं की विमानाने जायचं. तर विमानाने प्रवास केला. परत मग शूटिंग चालू झाली. तर जेव्हा फर्स्ट डे जेव्हा शूटिंगला जातो तेव्हा शूटिंगला गेलो तर ते सगळे कपडे वगैरे भेटले, नवीन नवीन लोकं भेटले, तर सगळी नॉर्मल शूटिंग वगैरे चालू झाली. आणि त्या दिवशी ते गाण्याचा शूट होता ना, बोललो ना रावण बनणार आहे, तर मी रावणच्या मेकअपसाठी गेलो. तर कपडे घातले, तर लोकं एवढं काय बघितलं ना, रावण आहे झाला हे ते राम लक्ष्मण सगळे एकदम टकाटक रेडी झाले, ते वानर सेना सगळी रेडी झाली. आणि सगळं शेवटला ते बोलले लास्टला तुझा सीन आहे. तर मी गेलो मेकअप करायला. मी फर्स्ट टाईम मेकअप केला, फर्स्ट टाईम कमसे कम अर्धा तास मी मेकअप करायला बसलो होतो. आणि ते पण ते ब्रँडेड जे मेकअप असतात ते सगळे मेकअप लावले. आणि जसा तो लुक तयार झाला ना, तिकडं म्हणता म्हणता एक ना 20-25 लोकं असतील, त्याच्यामध्ये सगळ्यांनी माझ्यासोबत फोटो काढले.
अरे वा,
हाईट, तो लुक, ते सगळं दात वगैरे, ते तोंड मुकुट लावलं, तो तो म्हणजे मेकअप जो मॅन असतो ना तो पण शॉक झाला मला बघून. त्यांनी फोटो बिटो काढले, सॉरी फोटो निकालणे का हे ते फर्स्ट टाइम म्हणजे लोकांनी समोरून फोटो काढले.
सेलिब्रिटी झाला थोडक्यात.
हां, म्हणजे असं बोलतात. त्यांनी फोटो वगैरे काढले. मग तो एक सीन चांगला झाला. त्याच्यानंतर आम्ही फिल्म सिटीला गेलो शूटिंगला. खंडाळा घाट करून एक स्पॉट आहे, तिकडे गेलो. तर तो खंडाळा घाट हा स्पॉट खूप डेंजर स्पॉट आहे, जानवर वगैरे खूप भरपूर काय काय तिकडे आहे. तर मी व्हॅनिटीमध्ये गेलो, तर मेकअप चालला होता माझा आणि एक सीन होता, आम्हाला फक्त तिकडून पळायचं होतं. तर सगळ्यांचा मेकअप झाला, नाश्ता करायला बसले. मी गेलो व्हॅनिटीत बसलो आणि बाहेर गावून लोक, ते इंडोनेशियाहून लोक आले होते तिकडे, तर त्यांच्यासोबत सगळे आर्मीवाले वगैरे सगळे होते. तर मी व्हॅनिटीत गेलो आणि ते व्हॅनिटी बाहेर ते लोक असं बोर्ड लावला होता की Mission Ayodhya, ते चित्रपटाचं लावतात ना तसं त्यांनी बोर्ड लावला होता. तर मी एकटाच होतो व्हॅनिटी व्हॅनमध्ये आणि मेकअप मॅन होता. ते लोक मेकअप मॅन तिकडेच बसतात. मी गेलो, असा डोर खोलला मी आणि समोरून त्यांच्या गाड्या. मी शॉक झालो. ते सगळे हां, आणि सगळे एकदम असे माणसं फोटो बिटो काढायला लागले.
घाबरले.
ते आर्मी ऑफिसर सगळे खाली उतरले. म्हणजे प्रोटेक्ट केलं मला त्या लोकांनी की हे लोक अंगावर धावू नये माझे. पण तिकडले जे पोलीस असतात त्या लोकांनी हे केलं, ते लोक फोटो वगैरे काढायला लागले. त्याच्यामधले एक बारकी मुलगी होती, तर ते त्याचा ते लोक Maharashtra त येतात, ते काय ना छोटी गोष्ट शिकतात, ती जय श्रीराम बोलली मला.
अरे वा.
म्हणजे रेकॉर्ड चालू होती, तर आता ते त्यांच्या भाषेमध्ये बोलल्यानंतर जय श्रीराम बोलली. मी बोललो बाहेरची माणसं येऊन Maharashtra त आणि जय श्रीराम बोलतात, ते पण हिंदूला ते लोक हे करतात, तर ते एक भारी वाटलं. असं वाटलं की चित्रपटात काहीतरी केलंय करून, काहीतरी करतोय.
असं मजा वाटली. आणि नंतर मी परत अयोध्याला गेलो. आता अयोध्याला 45 डिग्रीमध्ये काम केलं आम्ही, सेल्सिअस, एवढी गरमी तिथं. आणि त्याच्यात ते स्वेटर घालणं, शाळेचे कपडे घालून, ते जो मंदिरापासून जो जो चालायचा जो शूटिंग होतं ना आमचं, ते कमसे कम एक 2-3 किलोमीटर कंटिन्यू चालत होतो आम्ही.
होय.
असं कोण मध्ये रस्त्यात कोण माणसं आले, ते लोक बोलाय, अरे क्या कर रहे हो, हे ते, तिकडले पोलीस, ते तिकडे भरपूर खूप ट्रिक आहे तिकडे. तर तिकडे गरमी वगैरे खूप. तर आमच्या डायरेक्टरची जी मुलगी आहे ती तिकडे डिहायड्रेट झाली, तिला चक्कर उलट्या वगैरे आल्या तिकडे. तर आमचा सीन तिकडे परत बंद झाला. मग परत तिकडे गेलो आम्ही, लोकेशनवर गेलो, परत शूटिंग वगैरे केली, गरमी वगैरे. तर आमचे जे डायरेक्टर होते ते आम्हाला एक शब्द बोलले की हे जे काम करतात ना हे तुम्ही, हे तुम्हाला जेव्हा पिक्चर म्हणजे कंप्लीट होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही काय मेहनत केली करून. हा जो घाम निघतो ना त्या घामाची किंमत तुम्हाला कळेल. आणि ते किंमत जेव्हा जेव्हा त्या थिएटरमध्ये ACमध्ये जेव्हा ते बघितलं ना तेव्हा असं वाटलं की हां आता काहीतरी झालं आहे, आपण केलं आहे, Marathi चित्रपटामध्ये काम केलं करून.
खूप छान.
आणि भरपूर असे मोठे मोठे आर्टिस्ट वगैरे होते. एक राहुल कुलकर्णी सर करून आहेत, त्यांनी Maharashtra चे हास्य जत्रा वगैरे खूप टॉलिवूड पिक्चर पण त्यांनी केले.
हां. अरे.
परत असलम सिद्दीकी हे CID, crime petrol वगैरे यांनी भरपूर याच्यामध्ये काम केलं आहे.
हो.
परत अजून गुरुवेश पंडित करून सर आहेत, हा ते क्राईम पेट्रोलमध्ये ते इन्स्पेक्टर आहेत, त्यांनी त्यांच्यासोबत काम केलं, त्यांनी नंबर वगैरे घेतला, सगळं ओळख वगैरे झाली.
हो.
डायरेक्टरचं नाव समीर सुर्वे, त्यांनी पण खूप चांगलं सांभाळलं.
हां.
आता 18 पोरांसोबत अयोध्यामध्ये Maharashtra सोडून दुसऱ्या जागेवर जाऊन शूटिंग करणं आणि तिकडली गरमी आणि एवढ्या पोरांना बरोबर लाईनीत नेणं, कोण हरवलं नाही पाहिजे, कारण तिकडं एवढी गर्दी आहे ना जाम, आणि गरमी तर खूप.
हो. हां.
त्यांच्या स्वतःच्या मुलीला डिहायड्रेट झालं. मग ते प्रोडक्शन टीम असतात ते बोलले सर आता शूटिंग करू शकत नाही, नंतर नाही करू. मग नंतर मी परत शूटिंगला गेलो तर असं झालं की आता परत सगळे थकले होते, कारण ती गरमी एवढी होती ना. आणि जेव्हा तो शूट आमचा डन झाला तर ती जी खुशी होती ना की आता परत चाललोय Maharashtra मध्ये, म्हणजे परत नवीन शूटिंग करणार, हे ते झालं. आणि सर्वात
किती दिवस चालू होतं हे शूटिंग?
एक महिना झाला शूटिंग, हां चित्रपटाचा प्रॉपर.
पूर्ण चित्रपटाचं?
आणि जेव्हा डबिंगला गेलो, आता फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स, डबिंग म्हणजे काय हे माहिती नाही. तर आम्ही सगळी पोरं बसलो. आता सरांनी आम्हाला विचारलं डबिंग म्हणजे काय. आता डबिंग आता हे काय माहिती नाही. तर सरांनी सांगितलं की असा असा रूम आहे, हेडफोन लावणार, ज्याचे डायलॉग आहे ते बोलायचे करून. आता माझा फक्त एकच डायलॉग होता त्याच्यामध्ये, तर तो मला वाटलं फक्त एक डायलॉग बोलायचं आणि आपलं काम झालं. मी आतमध्ये गेलो, त्यांनी हेडफोन वगैरे लावला, ते माईक वगैरे सगळं सेट केलं आणि ते बोललं आता डायलॉग बोल. डायलॉग बोललो, झालं, परत बाहेर आलो. आणि आता चित्रपट जे शूटिंग असते बरोबर, आता आपला डायलॉग आहे आणि पाठीमागे जे बॅकग्राऊंडमध्ये माणसं आहेत ना, तर त्या माणसामध्ये पण मी काम म्हणजे हे केलं आहे, असं उभं असताना हां इकडे तिकडे चाललो आहे, आता ते पण लक्षात जावं लागतं.
हो. हां.
तर डबीमध्ये बादशांचा आवाज पण पाहिजे असतो, तेव्हा मी घाबरलो. आता पाठीमागं भरपूर काय काय बोललो, आता टाइमपास ते बोलले की असं तर कर, हे ते आता केलं. आणि म्हणलं तू काय बोला तरी बोलून दाखव इकडे.
तेव्हा खूप घाबरलो, मला आता बोलायचं काय, तर कसं कसं करून ते केलं, सगळी गोष्ट क्लिअर केली तिकडे, सगळं झालं. चित्रपट खूप चांगला झाला, म्युझिक लॉन्च खूप झालं. आमचं पिक्चरचं जे गाणं आहे ते खूप मोठे सिंगर आहेत, जावेद अली करून आहे, मुसलमान आहेत, पण त्यांनी खूप भारी गाणं गायलं आणि ते पण मराठीमध्ये गाणं गायलं, हे भारी होतं.
हो.
परत आमचे जे कॅमेरामॅन आहेत ते सुद्धा मोमेडियन आहेत, ते आमच्यासोबत राम मंदिरात दर्शन घ्यायला आले होते.
अरे वा.
ते म्हणले सर अपन जो पिक्चर कर रहे हैं वो प्रभु श्री राम मंदिर के ऊपर, अभी उनकी भूमि में आए तो हमको भी देखने का कैसा मंदिर है वो. तर त्यांच्यासोबत पण आम्ही तिकडे गेलो मंदिरात आणि मंदिर तर खूप भारी आहे.
हो.
त्याची मूर्ती आहे ना, मूर्ती ती नशिबाला दिसती ती, अशी मूर्ती आहे, एकदम प्रचंड काळी मूर्ती आहे ती.
हां. वा.
आणि जे पाठचं जे आहे ना एकदम असा सफेद कलर आहे ना, तो सफेद आहेच नाही, आणि त्या सफेदमध्ये फक्त ती मूर्ती चमकते. आणि ती मूर्ती असे तिरुपती बघितलं असेल ना, तिरुपती तिकडे कसे लोक गोविंदा गोविंदा जसे की जय श्रीराम सगळे हात वर घेऊन बोलतात, तसं ती मूर्ती एखादा दिसले कोण असे आपल्या खांद्यावर घेतात, ते म्हातारे माणसं. तिकडे एक गोष्ट चांगली, तिकडे VIP line नाही, तिकडे जे कुठे पण VIP असेल सगळं गर्दीत जायचं.
अच्छा, सगळ्यांना सर
फक्त जे सिनियर सिटीजन आहेत जे खूप आहे त्यांना फक्त ते व्हीलचेअर असते ना त्याच्याने ते लोक घेऊन जातात. ती एक गोष्ट मला आवडली त्या मंदिराची आणि खूप भारी काम केलं, ते मंदिर बांधलं असं वाटलं, भारी वाटलं.
पिक्चर प्रदर्शित झाल्यावर कसं वाटलं?
आता लोक गेलो पिक्चरमध्ये, थिएटरमध्ये बघायला गेलो, ते लोक बोलले अरे सर तुम्ही आमच्या थिएटरमध्ये आले, चांगलं वाटलं हे ते. त्यांनी एका दोघांनी फोटो वगैरे काढले, ते लोक बघत होते यार कोण माणूस आहे, सगळे गेले एकसाथ पिक्चर बघायला. घरच्यांसोबत गेलो आणि घरच्यांसोबत जाताना असं वाटलं की काहीतरी केलं आहे. घरचे म्हणजे बोलता ना अख्ख्या फॅमिलीसोबत पिक्चर बघायला जाणं आणि त्या पिक्चरमध्ये मी दिसतोय आणि त्याच्या सीट्या वगैरे ते बोलणं, आनंद काहीच नाही त्याच्याशिवाय.
याच्यापेक्षा वेगळा आनंद नाही, नाही का? बरं, पहिली मालिका वगैरे काय केलं होतंस का?
हो, ते लहानपणी केलं, म्हणजे एक 7-8 वर्षाचा असताना मी ती सिरियल केली होती.
कोणती केली होती?
बोधिवृक्ष करून एक सिरियल होती, त्याच्यामध्ये एक रोल केला होता मी.
हां हां. अच्छा.
त्याच्यानंतर मग डायरेक्ट 7-8 वर्षानंतर डायरेक्ट चित्रपट केला.
तुला खूप खूप चित्रपट मिळत राहो, छान छान काम मिळत राहो.
हां, thank हां हां thank you, thank you.
तुला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.